Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Kadegaon. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Kadegaon palus मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Kadegaon या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
कॅबिनेटमध्ये ज्यावेळी वन खातं होतं, ज्याचा उल्लेख मगाशी झाला की कुंडलला फॉरेस्टची अकॅडमी त्या ठिकाणी झाली आणि कॅबिनेटमध्ये ज्यावेळी हा प्रस्ताव आला त्यावेळी काही मंत्री म्हणले फॉरेस्ट कुठं आहे तेवढं जरा आम्हाला दाखवा, विदर्भात फॉरेस्ट जास्त आहे, इकडं सांगलीला कुठं आहे. परंतु कदम साहेबांच्या समोर बोलायची कोणाची टाप नव्हती. माझा प्रस्ताव आहे, गप बसा, कुणी बोलायचं नाही. म्हणजे जे जे इथं मतदारसंघात म्हणायचे तसं ते कॅबिनेटमध्ये माझा प्रस्ताव आहे, कुणी बोलायचं नाही. मग सगळे चिडीचूप आणि त्या प्रस्तावाला मान्यता द्यायचे. एवढा वट त्या व्यक्तिमत्वानं, कर्तृत्वानं आणि स्वतःच्या निर्णय क्षमतेनं या ठिकाणी मिळवला होता. मला आज देखील आठवते, पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही दुष्काळ होता, दुष्काळामध्ये अनेक महाराष्ट्रामध्ये फिरायचो. मी, कदम साहेब आणि पृथ्वीराज बाबा अनेकदा हेलिकॉप्टरमधनं जायचो. मला आज देखील आठवते, मान खटावमध्ये जयकुमार गोरे हे एवढे भांडले की अजून 2-4 चाऱ्या चावण्या पाहिजेत. पृथ्वीराज बाबांचा स्वभाव विजयराव माहीत आहे. बाबा म्हणायचे ते सगळं नियम बघूया आपण, व्यवस्थित गेल्यावर, मुंबईला गेल्यावर आपण निर्णय घेऊया, नेमकी जनावरं असणार आहेत का. बरोबर आहे, त्यांचं काय चुकीचं नव्हतं, परंतु कदम साहेब आमच्याबरोबर असल्यामुळं विषय नव्हता. कदम साहेबांनी तिथनंच फोन लावला. प्रवीण परदेशी त्यावेळी सचिव होते. प्रवीण परदेशींना म्हणले ह्यो ह्यो म्हणजे जयकुमार आमदार, कदम साहेबांची सवय तुम्हाला माहीत आहे, ह्यो जया सांगतोय 4 चावण्या पाहिजेत, GR ताबडतोब काढ आणि संध्याकाळपर्यंत पाठवू. <laughs> परदेशी साहेब म्हणले साहेब फाईलवर तुमची आणि मुख्यमंत्र्यांची सही लागेल, आमच्या सह्या झाल्या तसं समज आणि काढ, पुढं काय बोलू नको. हा जो काय एक त्यांचा बोलण्यातली एक लबक होती किंवा एक पुढच्याला अधिकाऱ्यांना देखील माहीत असायचं ते बोलतात ते योग्य बोलतात. आणि मला आठवते त्यावेळी देखील आम्ही ज्यावेळी टेक ऑफ केलं मान खटावरनं आणि परत राज्यपाल भवनला त्या ठिकाणी पोचलो, तोपर्यंत GR झाला होता. जयकुमार गोरेंचा फोन आला होता की GR झाला आणि चारा छावण्या वाढवायचा निर्णय त्या ठिकाणी झाला. हे जी माणसं कदम साहेबांसारखं व्यक्तिमत्व मोठं झालं, हे फक्त एका निर्णयामुळे नाही तर दुसऱ्या निर्णयामुळे नाही, तर हजारो निर्णय असे कदम साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये घेतले. इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाच्या हृदयापर्यंत ते निर्णय पोचलेले आहेत. एवढं काम आणि कर्तृत्व कदम साहेबांनी या ठिकाणी केलं. पुढची 100 वर्ष आम्ही त्यांना विसरू शकत नाही. एवढे उपकार तुमच्यावर patangrao kadam साहेबांचे आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि याची जाण आजच्या काळामध्ये ठेवणं, 21व्या शतकामध्ये ठेवणं गरजेचं आहे. कारण की आज जुनी माणसं बऱ्याचदा म्हणतात कलियुग आहे, सकाळी भेटणारा माणूस दुपारी कुठं असेल, संध्याकाळी कुठं असेल हे माहीत नाही, असं वास्तव या आजच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये आहे. परंतु याही परिस्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती असणार आहे, ज्या माणसाचं कर्तृत्व आपण मान्य करतो, ज्या माणसानं परिसर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका हे आपल्यासाठी महत्त्वाच्या असणार आहेत. प्रारूप आता झालेला आहे. 15 तारखेला आमचीच हायकोर्टात कोल्हापूरची केस आहे, त्याचा निकाल लागला की या निवडणुकीचा मार्ग जिल्हा परिषदचा रिकामा होईल. माझी आजच्या या निमित्तानं या व्यासपीठावरून माझी आपल्याला विनंती असणार आहे, आजपासून कामाला लागा. vishwajeet kadam जर तुमचा नेता आहे, विश्वजित कदमला जर मोठं बघायचं असेल, विश्वजित कदमला जर महाराष्ट्राच्या नकाशावर झळकवायचं असेल तर 100% जिल्हा परिषद पंचायत समिती आपली आली पाहिजे, ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. तर जबाबदारीने उद्याच्या महिन्या 2 महिन्यानंतर या सगळ्या निवडणुकामध्ये ताकदीनं विश्वजित कदमांचा झेंडा फडकून खऱ्या अर्थानं कदम साहेबांना अभिवादन करायची संधी आपल्याला मिळणार. आज सत्ता नाही म्हणून या ठिकाणी अडचणीत याचं काम या ठिकाणी नाही. सत्ता सत्ता म्हणजे काय असते? आज सुद्धा पोलीस स्टेशनला विश्वजितचा फोन गेला तर काम होते का नाही? होते ना. मग एवढा दबदबा जर नेत्याचा असेल तर सत्ता असो आणि नसो, कदम हाच ब्रँड तुम्हाला उपयोगाला येणार आहे. मगाशी ज्याची उल्लेख झाला, चर्चा झाली, कदम साहेबांच्या नंतर काय असा प्रश्न जो निर्माण झाला होता, मला वाटतं तो प्रश्न आता संपलेला आहे. तुमच्यासाठी विश्वजित तयार आहे काम करण्यासाठी, फक्त तुमची साथ हवी आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. विधानसभेला आपण सहकार्य केलेलंच आहे. या दोन्ही निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं या ठिकाणी सहकार्य केलं आणि कदम विश्वजितनी सांगितलं म्हणून पलीकडं खासदार सुद्धा दिल्लीला गेले. म्हणजे शेवटपर्यंत काय करायचं काय नाही टेन्शनमध्ये विश्वजित होते, परंतु मी म्हणलं आता लढाई करायची आहे तर कदम कधी हटले नाहीत. कदम साहेबांनी कधी एकदा निर्णय घेतला की मागं कधी बघितलं नाही. म्हणलं तुम्ही व्हा पुढं, सगळेजण आम्ही तुमच्याबरोबर आहेत. निवडून आल्यावर सगळं विसरतात म्हणलं, वरती काय कोण विचारत नाही काय केलं तर म्हणलं. त्यामुळे निवडून आल्यावर पहिल्या दिवशी खरगे साहेबांना भेटून आल्यावर मागचं काय झालं ते सगळं विसरलं जातं आणि ती गरज देखील त्यावेळची ती गरज देखील प्रामुख्यानं त्या ठिकाणी. विश्वजितनं जी लोकसभेला भूमिका घेतली, विशाल पाटलांना तिकीट मिळावं म्हणून तर मला वाटतं दिल्ली वाऱ्या 10-20 वाऱ्या दिल्लीच्या केल्या असतील की विशालला तिकीट मिळावं म्हणून, परंतु शेवटी महाविकास आघाडी होती, आमच्याही काही मर्यादा होत्या आणि त्या मर्यादेमध्ये ते शक्य झालं नाही. परंतु शेवटी खासदार निवडून देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि काँग्रेस पक्षाचा 99चा आकडा 100वर विशाल पाटलांच्यामुळे पोहोचला आणि त्यात सिंहाचा वाटा विश्वजित कदमांचा होता हे आपल्याला नाकारून या ठिकाणी चालणार.
आज हे नेतृत्व आलेलं आहे. मी परवा बिहारला गेलो, मी स्वप्नाली परवा वाराणसीला गेलो, तिथं banti patil महाराष्ट्र म्हणले की मला व्हायचे, "vishwajeet kadam महाराष्ट्र के कोण आहे आप?" मी म्हणलो, "छोटे भाई आहे मेरे." आता मी तिकडं काकी गेलो की सांगतोय माझा लहान भाऊ आहे जाऊन, कदम पाटील एकच आहे म्हणून सांगतोय मी. वाटणी मागणार नाही, काळजी करू नका. काकी म्हणतात देतो, काळजी करू नकोस. म्हणजे बिहारला गेलो परवा, 5-6 दिवस राहुल गांधींच्या सभेला बिहारला होतो. म्हणजे एक माणूस मला भेटला नाही असंच नाही की जो विश्वजितला ओळखत नाही. म्हणजे जाईल तिथं. हे सांगण्यामागचा उद्देश माझा एवढाच आहे, विश्वजितची स्तुती करणं हा उद्देश नाही. तुम्हाला तुमच्या नेत्याचं एक या ठिकाणी कळलं पाहिजे, नेता किती मोठा आहे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, ही माझी इच्छा आहे या ठिकाणी. हा जो काही नेता तुम्ही मोठा, कदम साहेबांचा आशीर्वाद होता, कर्तृत्व होतं, परंतु शेवटी कर्तृत्व सिद्ध करणारी पिढी सुद्धा असली पाहिजे. आम्हाला कदम साहेबांचा आशीर्वाद असला तरी कर्तृत्वानं विश्वजितनं स्वतःचं नाव आज सांगली नाही, महाराष्ट्र नाही तर देशामध्ये करण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं. आणि म्हणून या कर्तृत्व नेतृत्वाला जोपासणं ही तुमची गरज उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी असणार, ज्याचा उल्लेख विश्वजितनं केला. आता काँग्रेसमध्ये आम्ही काही ठराविक मंडळी या ठिकाणी आहोत. आयुष्यभर काँग्रेसमध्ये राहणारी आम्ही मंडळी या ठिकाणी राहिलेलो आहोत. जाणारे आता गेलेले आहेत, आता जायचं कोण थांबलेलं नाही. आता राहिलेत ते सगळे 100 वर्ष हयात असेपर्यंत काँग्रेसमध्ये आम्ही राहणारी मंडळी आहोत. आणि म्हणून आता आमच्या सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे उद्याच्या भविष्यकाळात फक्त palus Kadegaon, <laughs> palus कडेगावची जबाबदारी फक्त विश्वजित कदमांच्यावर नाही, सांगलीची जबाबदारी फक्त नाही, महाराष्ट्राची जबाबदारी तुमची या ठिकाणी असणार आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.